संगमनेर नगरपालिकेच्या विद्यमान नगराध्यक्षा मैथिलीताई तांबे यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी नगरपालिका परिसरात झेंडावंदन करण्यात आले. या प्रसंगी सर्व नगरसेवक, नगरसेविका, नगरपालिका अधिकारी, कर्मचारी वर्ग आणि मुख्याधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ, भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे उद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.